केली आहे. ही त्या ठिकाणची गुंडागर्दीचा हा एक दुर्दैवी बळी आहे. ही केवळ आत्महत्या नसून ही हत्या आहे असं म्हटल्यासही नैतिक दृष्टिकोनातून चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे एक महिला, एक मुलगी, तिच्या वडिलांजवळ तीन एकर शेती आहे, एज्युकेशन लोन काढून तिला शिकायला पाठवतात, ती देखील एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण करते आणि त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा करत असताना सत्ताधारी पक्षाच्या लोकांचं ऐकत नाही. ऐकत नाही म्हणजे काय, तर फिटनेस सर्टिफिकेट द्या आणि ते म्हणतील त्याच्यानुसार कारवाई करा, हे ऐकल्या जात नाही म्हणून त्याची छळवणूक होते. आणि ही छळवणूक होत असताना ती स्वाभिमानानं तिची वैद्यकीय सेवा देत असताना ती ऐकत नाही म्हटल्यावर एका ज्युनियर डॉक्टरला पोस्टमॉर्टम सारखी ड्युटी देणे हा एकंदरीत संपदा डॉक्टर संपदाच्या बाबत घडलेला प्रकरण हा अत्यंत दुर्दैवी आहे. पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी अशा स्वरूपाची ही बाब आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या विविध गावामध्ये शिकणाऱ्या महिला, मुली, नोकरी करणाऱ्या मुली, महिला या सुरक्षित नसल्याचा देखील या निमित्तानं हे सिद्ध झालंय. ही पहिली घटना नाही. यापूर्वी स्वारगेट या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर देखील गृह विभागाने अत्यंत बेजबाबदार स्वरूपाचे वक्तव्य केली होती की ती बलात्कारित जी पीडित महिला होती ती ओरडली असती, किंचाळली असती तर बलात्कार झाला नसता. इथपर्यंत हे दुर्दैवी सरकारचे जे उलट्या काळजाचे मंत्री बसलेले आहेत, हे मंत्री बेछूट स्वरूपामध्ये कुठलेही वक्तव्य करत आहेत. एका महिला केंद्रीय मंत्र्याच्या घरातील मुलीला छेडलं जातं, पोलीस कारवाई करत नाही तर त्या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये धरणे द्यावे लागतात. या सर्वांमध्ये भरासभर आता फलटण येथील डॉक्टर संपदा हे प्रकरण सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि यामध्ये जो कळस म्हणजे मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातात आणि त्या घटनेतले या घटनेतले जे मुख्य आका आहेत त्या आकांना क्लीन चिट देऊन वापस येतात, ही बाब अत्यंत संतापजनक आहे. मी मागे काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी यांनी लोकशाहीचा खून केला हे वक्तव्य करत असतानाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शांत डोक्याने हे क्रिमिनल ऍक्टिव्हिटीला बढावा देत आहेत. जसा नथुराम गोडसेंनी शांत डोक्याने महात्मा गांधींचा खून केला होता, तीच मोटस ऑपरेंडी देवेंद्र फडणवीस वापरत आहे. आणि या माझ्या केलेल्या आरोपाचा प्रत्यय हा फलटण या ठिकाणी जे नाईक निंबाळकर आहे या घटनेच्या ताबडतोबीनं त्या ठिकाणी मुख्यमंत्री जातात आणि क्लीन चिट देऊन मोकळी होतात. जो या घटनेतला आका आहे त्यालाच देवेंद्र फडणवीसांनी दिलेली क्लीन चिट म्हणजे शांत डोक्याने मुख्यमंत्री या महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढवत आहे याचा असणारा हा पुरावा आहे. इतपर आज संपदाच्या परिवाराला भेट घेतली असताना त्यांच्या पंधरा मुद्द्यांच्या अत्यंत रास्त स्वरूपाच्या मागण्या आहेत. शासनाला त्यांनी विनंती केलेली आहे, मात्र त्यांच्या या, या विनंतीला आणि त्यांनी फोडलेल्या टाहोला सरकारने न्याय न देता कुठेतरी केराची टोपली दाखवलेली आहे. ज्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी वास्तविक पाहता पहिले पीडित परिवाराची भेट घ्यायला पाहिजे होती. त्या पीडित परिवारातील मुलींनी काय काय पत्रप्रपंच केला होता, तिचं घरच्यांशी काय बोलणं झालं होतं हे त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे होतं. मात्र त्यांनी पोलिसांची वकिली ही करत असताना सरकार जे आहे हे किती जाड चामडीचं झालेलं आहे, थिक स्किन झालेलं आहे याचाही प्रत्यय हा त्या निमित्तानं हा दिलेला आहे. आज अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष उदयभानजी आलेले आहेत. महिला काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा ज्या आहेत त्या पण या ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्रात महिला काँग्रेस या संदर्भामध्ये सक्रिय आहेच. महिला काँग्रेस ही विविध आंदोलन करणार आहेत. दिल्लीला राहुल गांधींनी ट्विट केल्यानंतर दिल्ली मुक्कामी काल जंतर मंतर परिसरामध्ये युवक काँग्रेसने फार मोठे आंदोलन त्या ठिकाणी केले आणि या सर्व आंदोलनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन हे घेऊन जाणार आहोत. आणि आंदोलन घेऊन जाण्याचे जे कारण आहे ते कारण स्पष्ट आहे की संघटित स्वरूपाचा गुन्हा जो देवेंद्र फडणवीस करत आहे त्याचा धिक्कार आणि निषेध तर आहेच आहे, मात्र यासोबतच या पीडित परिवाराला न्याय देण्याच्या अनुषंगानं त्यांचे वडील, त्यांच्या आई या टावा फोडत असताना म्हणाल्या की दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. एका परिवाराचा आपण किती अंत पाहणार? आणि त्यातून ज्या संविधानिक ज्या मागण्या आहेत त्या ह्या आहेत की एसआयटीची स्थापना व्हावी आणि एसआयटीची स्थापना होत असताना ती हायकोर्टच्या जजच्या माध्यमातून एसआयटी चौकशी व्हावी. एसआयटीचं ऑफिस हे फलटणला न राहता, साताऱ्याला न राहता ते परिवाराच्या सोयीने बीडला अथवा त्यांच्या सोयीच्या ठिकाणी ते राहावं. चौकशी अधिकारी, महिला I P S अधिकारीला चौकशी अधिकारी म्हणून नियुक्त करावं आणि या घटनेतले जे आका आहेत माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना तात्काळ अटक करावी या मागण्यांकरता आम्ही आंदोलन करणार आहोत. काँग्रेस आक्रमक स्वरूपामध्ये आपल्याला या तीन मागण्यांच्या अनुषंगानं काम करताना हे आढळून येईल. हे नाईक निंबाळकर कोण आहेत? आपल्याला सर्वांना आठवत असेल की एक माणूस live जातो आणि सांगतो की मी माझं बोट कापत आहे आणि सगळ्यांच्या समक्ष तो आपलं बोट कापतो आणि सांगतो की नाईक निंबाळकरांनी थांबली नाही, माझ्या परिवाराला त्यांनी छळणं जर थांबवलं नाही आणि न्याय मिळाला नाही तर मी रोज एक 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 माझा अवयव कापत जाईल. आपण महाराष्ट्रात राहतो का अजून कोणत्या जगातल्या अशा कोपऱ्यात राहतो जिथे कायदा आणि सुव्यवस्था नाही? आपण गुंडागर्दीच्या अनुषंगानं काही राज्यांचं नाव घेतो, मात्र आता महाराष्ट्रातली जी गुंडागर्दी आहे ही फार मोठ्या प्रमाणावर ही वाढलेली आहे. एक परिवार, एक दाम्पत्य व्हिडिओ शूट करतं आणि उडी मारतं, हाही त्यातलाच प्रकार आहे. आणि डॉक्टर संपदाच्या बाबतीत जी झालेल्या घटना आहेत, या ठिकाणचा बीड जिल्ह्यातला ऊस तोडणी कामगार जो आहे हा त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या मुकद्दमाला त्यांनी घरातून इथून किडनॅप केलं, इथून त्यांनी त्यांना पळून नेलं, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचं अपहरण केलं, त्यांना मारपीट केली, पोलिसात जमा केलं आणि त्यांचं ब्लड प्रेशर हाय असताना त्यांना फिटनेस सर्टिफिकेट मागण्याच्या अनुषंगानं जो दबाव आणला गेला त्या दबावातून हे प्रकरण कुठे ना कुठे सुरू झालेलं आहे. त्यानंतर जे अन्वने जे प्रकरण आहे त्याहीमध्ये फिटनेस सर्टिफिकेटचा आग्रह धरला गेला होता. डॉक्टर संपदांनी जे सत्य आहे, जे मेडिकल रिपोर्ट सांगतात त्यानुसार वागण्याची भूमिका घेतली आणि डॉक्टर संपदाची छळवणूक सुरू झाली आणि ती छळवणूक सुरू करताच होता होता या गुन्हेगारींना ती मदत करत नाही म्हणून आत्महत्या केली आणि आत्महत्येमध्ये जबाबदार कोण राहील आणि मी आत्महत्या का करते याचा चिठ्ठा तिने दस्तूरखुद स्वतः हातावर लिहिला, सुसाईड नोट मध्ये लिहिला. एवढंच नाही तर जी ते नाईक निंबाळकरांनी तिच्यावर दबाव आणण्याकरता गठीत केलेल्या चौकशी समितीलाही तिने या सर्व घटनांचा क्रम हा दिलेला आहे. त्यामुळे प्रकरण स्पष्ट आहे की यामध्ये त्यासोबत अशी माहिती मिळते आहे की तुम्ही बीडचे आहात, बीडचे लोक असेच आहेत, बीडचे तसेच आहेत, जातीवाचक स्वरूपाच्या आणि भौगोलिक परिसराच्या अनुषंगानं देखील काही टोमणे आणि काही तिथे खच्चीकरण मानसिक करण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा एसआयटीच्या अखत्यारीतला असणारा भाग आहे, त्यामुळे याची देखील चौकशी ही झाली.